राम राम, राम राम. धन्यवाद, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. काय चाललंय? काय चाललंय दादा? राम राम. राम राम, राम राम. काय चाललंय तुमचं? काय चाललंय? निवांत आहे असं का? आम्ही निवांतच आहे सध्या. काय काम काय करता दादा? काय काम करता? सर्व्हिसला आहेत का? बोला बोला, कमेंट करा. हसू नका, कमेंट करा. हसू नका.
शुभम दादा धन्यवाद. नमस्कार, नमस्कार शुभम दादा, नमस्कार. ठीक ना, ठीक ना, हो ठीक आहे. ब्लू मिलेंगे, ब्लू मिलेंगे, मिलेगा, मिलेंगे. काय कळना मला कमेंट काय आहे. अमरीश राव, अमरीश, काय चालू आहे? काय नाही, आराम चालू आहे, आराम शुभम दादा, आराम. नाही ना, मला नाही देता येत ते ब्लू. मी नवीन असल्यामुळं मला नाही देता येत ती. कसं करायची, काय मेळ लागत नाही मला. आराम चालू आहे, आराम. शुभम दादा बोला. पाणी चालू आहे. बर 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 बर. चलो द्या पाणी, द्या पाणी, द्या. द्या पाणी द्या.
कुठे हरवला आहे? <coughs> शकुनाचा विचार करत आहे. नाही नाही, काय नाही, झोपलोय निवांत. काम नव्हतं आज काही म्हणून निवांत बसलोय आज. झालं का जेवण, चहा पाणी झालं का ताई? बरं बरं दादा, शुभम दादा फोनवर सांगतो, फोनवर कॉल केल्यावर सांगतो. नाही दादाला टाईम नसेल. ताई, जेवण झालं का तुमचं? फोनवर सांगा ना शुभम दादा बरं का. लाईव्ह घेत जा दोन मधून, बंद करत जाऊ नको, लवकर मोनो होतो एक वर्षाच्या आत. नाही तुमचं झाला का? असं का? नाही नाही झाला, जेवण झालं दुपारचं. लाईव्ह घेत जा दोन मधून, बंद करत जाऊ नको, लवकर मोनो होतो एक वर्षाच्या आत. असं का? हा, घेतोय ताई आता सकाळी नाही तर संध्याकाळी घेतोय, एक दोन टाईम घेतोय. म्हणजे काय होतं, लय येतच नाही यूज, त्याच्यामुळं मग. 10-5, 10-5 येतात फक्त यूज, जास्त नाही येत. जसा वेळ भेटेल तसं घ्या. बर बर बर, घेत जाईन ताई. दररोज घेतोय बरं का आता, पण मध्ये 2-3 दिवस पंढरपूरला गेलो तर मग तवा नाही घेतला. नवीन नवीन असले का येत नाही दादा, असं का? नवीन नवीन असले का येत नाही तर. मध्ये मध्ये चांगले आले ते बरं का एक दिवस. मला तर फर्स्टला टाईम एक दोन एक दोन होती, असं का? तशी येते तर मध्ये 10-15 दिवसापूर्वी एकदमच 16-17 हजार यूज आले ते. तवा लय वॉच टाईम आला होता, एखादीचं 68 घाटी काहीतरी आलता. असं कधी येते तर कधी नाही येत, असं होते मग.
तुमचं झालं का ताई मोनो? तुमचं झालं का चॅनल मोनोटाईज? बरं, बाय शुभम दादा, बाय. बोलू फोनवर नंतर शुभम दादा. रोज लाईव्ह घ्या, वॉच टाईम हळूहळू वाढ. बर बर बर, दररोज घेतो आता. आता नाही खडा करीत इथून पुढं, काम जरा कमी झालं आता, घेत जाईन दररोज आता. आता 10-15 दिवस निवांत आहे, मग होईन काम चालू. गहू काढायचा, बाजरी काढायची, ज्वारी काढायची. 15 दिवसांनी होईन चालू काम, तोपर्यंत आहे निवांत आता. चॅनलला किती महिने झाले? जूनमध्ये चालू केलं होतं ताई. जूनमध्ये एक वर्ष होईल. असं का? बर बर बर. काम आता चालू ठेवीन इथून पुढं आता. राम राम दादा, राम राम. राम राम. मग होईल दादा, अजून 4 महिने आहे असं का? बरं बरं, दररोज घेत जाईन लाईव्ह आता. आजपासून नाही खडा करणार आता. दररोज घेणार आजपासून आता. दादा, जेवण केलं का दादा? नो, नाहीच केलं का? जेवण करून घ्या ना मग.
ताई म्हणतायत सुनील दादा नमस्कार. दादा म्हणतायत लक्ष्मीताई नमस्कार. ताई म्हणतात चहा झाला का तुमच्या दोघांचा? नाही, माझा नाही झाला बरं का, दादाचा नाही झाला. दादा शेतातच पाणी देतात मकाला. बर बाय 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 ताई, बाय बाय. मी शेतात आहे. दादा म्हणतात मी शेतात आहे. हा कुठं गेला? हा कुठं केलाय?